सेवानिवृत्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नामदेव चव्हाण यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. ज्येष्ठ नेते सुशीलकुमारजी शिंदे यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला.
सेवानिवृत्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नामदेव चव्हाण यांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. माजी केंद्रीय गृहमंत्री तथा ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी हस्तांदोलन करत स्वागत आणि सत्कार केला. काँग्रेस भवनामध्ये मान्यवर नेतेगणांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेशाचा समारंभ साजरा झाला. ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांनी निवृत्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नामदेव चव्हाण यांचं स्वागत करत अभिनंदन केलं. उत्तम लेखक, संभाषण कौशल्य, अभ्यासू जाणकार असं व्यक्तिमत्व असलेले नामदेव चव्हाण यांच्या काँग्रेस प्रवेशामुळे पक्षामध्ये हुरूप आणि उत्साह वाढल्याचं मनोगत त्यांनी व्यक्त केलं.
की तुम्ही सगळ्यांना या बोलवा आणि तुम्ही आपापल्या वार्डामध्ये असं का करत नाही, हा प्रश्न आमच्या डोक्यामध्ये होता. हे कठीण आहे का तुम्हाला करणं? नाही, तुम्ही इकडं बोलून नाही म्हणून तिकडे सांगितलं पाहिजे. एकेका वार्डामध्ये तुम्ही 5-5 6-6 लोक नेते त्या ठिकाणी, जे काल आपल्याला निवडणुकीमध्ये पराभव झाला ते पूर्वीचे जे आपले नगरसेवक आहेत ते, आताचे तरुण मंडळी, NSUचा कार्यकर्ता, तिथला युवकांचा कार्यकर्ता, आमचा महिलाची प्रमुख त्या त्या वार्डामध्ये असणारी, हे सगळे एकत्रित बसून आपण तिथं त्या वार्डामध्ये फिरू शकणार की नाही?
काँग्रेस पक्षच देशाचं नेतृत्व सक्षम करू शकतो. मोदी सरकार म्हणजे केवळ भूलभुलैयाच आहे, असं घणाघाती टीकास्त्र आमदार सिद्धाराम म्हेत्रे यांनी सोडलं.
बोलवलं नाही, त्याला सांगितले त्यांनी करू दे, माझं काय काम आहे असं म्हणून चालणार नाही. हे सगळे सर्व सामुदायिकरित्या प्रयत्न करावा लागेल. ब्लॉक काँग्रेस कमिटी असेल, युवक काँग्रेस असतील, विविध आपले जे पदाधिकारी मंडळ अध्यक्ष सगळे असतील, त्यांनी महिला काँग्रेस असेल, आता सेवादल असेल, हे सगळ्यांनी मिळून आपल्याला आता काम करावं लागेल. एवढं काम केलं तरी सुद्धा आपण तिथपर्यंत पोचतो की नाही अशी शंका आहे. नुसतं उगी शिंदे साहेब 2 लाखाला येतील, तुम आगे बढो पीछे बढो, गेल्या वेळी झटका बसलेला आहे. आणि असं काय तुम्ही समजून घेऊ नका की आता फार परिस्थिती सुधारली असं काय नाहीये. ही निवडणूक आहे, निवडणुकीमध्ये समोरचा माणूस आपल्यापेक्षा फार पुढं आहे, तो आपल्याला ऐकत नाही, त्याला कसं मागं टाकायचं ह्या जिद्दीने आपण पळालो तरच ते होणार आहे.
काँग्रेस पक्षावरच विश्वास असून ज्येष्ठ नेते सुशीलकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पक्षकार्यास वाहून घेऊ असं मनोगत निवृत्त जिल्हा आणि सत्र न्यायाधीश नामदेव चव्हाण यांनी व्यक्त केलं. यावेळी पक्षाचे शहराध्यक्ष प्रकाश वाले, नगरसेवक चेतन नरोटे, ज्येष्ठ नेते विश्वनाथ चाकोते, राजशेखर शिवदारे, बाळासाहेब शेळके, महिला आघाडीच्या अध्यक्षा हेमा चिंचोळकर यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. नामदेव चव्हाण यांच्या समवेत प्राध्यापक तसंच विविध क्षेत्रातील अभ्यासकांनी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.